आंब्याच्या सीझनमध्ये हमखास बनणारा पदार्थ आहे मँगो शिरा. अप्रतिम चवीचा मँगो शिरा आज मी तुम्हाला दाखवत आहे. Khadya Jatra या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळं प्रमाण मी इथे एका वाटीचं घेतलेलं आहे. एक वाटी आपण रेग्युलर रवा इथे यूज करतोय, ज्याचा आपण शिरा बनवतो, उपमा बनवतो तोच रवा आहे. पाऊण वाटी पातळ तूप आहे, एक वाटी साखर आहे आणि एक वाटी भरून आंब्याचा रस आहे. आंब्याचा रस जितका असेल तेवढ्याच प्रमाणामध्ये साखर यूज करा. दोन वाटी पाणी आणि एक वाटी मी इथे घेतलेला आहे दूध. दूध आधी मी गरम करून घेतलेलं होतं. एवढंच सामान लागणार आहे आपल्याला आंब्याचा शिरा करण्यासाठी. सुरुवातीला दोन कप आपण घेऊया पाणी, त्याच्यामध्ये एक कप मी ॲड केलेला आहे दूध. चांगलं व्यवस्थित आपल्याला उकळून घ्यायचं आहे. जसं रेग्युलर तुम्ही शिरा बनवता त्याच पद्धतीने हा शिरा केला जातो, पण चवीला अफाट अप्रतिम लागणारा असा हा मँगो शिरा आहे. दूध आणि पाणी किती प्रमाणात घेतलेलं आहे, जितका रवा असेल त्याच्या तिप्पट आपल्याला दूध आणि पाणी वापरायचं आहे. तुम्ही नुसतं दूध घेऊ शकतात, नुसतं पाणीसुद्धा वापरू शकतात. पाऊण वाटी तुपामधलं थोडंसं दोन चमचे तूप मी काढून घेतलं आहे. तूप गरम झालं, त्याच्यामध्ये आता मी ॲड केलेला आहे रवा. रवा खमंग आपल्याला परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम जी आहे ही मीडियमवरती ठेवा. रवा व्यवस्थित परतून घ्या. रवा परतत असताना सुरुवातीला एक पाच सात मिनटं गॅसची फ्लेम ही मीडियमवरती ठेवायची आहे आणि जेव्हा तूप सुटायला सुरुवात होईल तेव्हा गॅसची फ्लेम ही मंद आचेवर ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती जर तुम्ही रवा परतत राहाल तर तो पटकन लालसर होतो आणि तेवढा खमंग होत नाही. त्यामुळे ही टिप नक्की लक्षात ठेवा. सुरुवातीला मीडियमवरती ठेवायचा आहे गॅस आणि मग फ्लेम आपण स्लोवरती ठेवणार आहोत. बघा कसं मस्त तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. रवा आपण खमंग परतून घेणार आहोत. हलकासा जो रव्याचा कलर आहे हा बदलणं गरजेचं आहे. सुरुवातीला हळूहळू तूप सुटायला सुरुवात होईल आणि मग सगळं जे तूप होतं ते बाहेर सुटायला स्टार्ट होईल. ह्याचा अर्थ रवा व्यवस्थित आपला शिजून झालेला आहे. बघा कसा मस्त खमंग रंग आलेला आहे. आता जे सुरुवातीला आपण पाणी आणि दूध गरम करून ठेवलं होतं त्यातलं थोडंसं पाणी आधी घाला, कारण काय होतं तुम्ही एकदम जर पाणी ओतलं तर ते पटकन अंगावरती उडू शकतं. त्यामुळे थोडंसं आधी टाका आणि मग हळूहळू बाकीचं ॲड करा. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, सुरुवातीला आधी थोडंसं मी ॲड केलं आणि मग बाकीचं उरलेलं मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. दोन कप पाणी आणि एक कप इथे मी घेतलं होतं दूध, गरम करून आपण ॲड केले. नीट मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम यावेळेला मी मंद आचेवर ठेवली होती. जेव्हा पाणी पूर्णपणे सगळं मिक्स होऊन जाईल, रवा शोषून घेईल, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक वाटी ॲड केलेला आहे मँगोचा पल्प. इथे मी हापूस मँगो घेतला होता, तो गोड होता, त्यामुळे साखरेचं प्रमाण जितकं रवा होता तितकंच मी ठेवलं होतं. जर तुमचा आंबा हा गोड नसेल तर साखर सव्वा कप इथे यूज करा. आता आपण एक वाफ, दणदणीत वाफ काढणार आहोत. झाकून ठेवायचं आपल्याला आणि साधारणतः सात ते आठ मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे. बघा किती मस्त रवा फुलून आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत साखर.
ज्या पद्धतीने तुम्ही गोड शिरा बनवता त्याच पद्धतीने हा मँगो शिरा बनवला जातो. अप्रतिम चव लागते. जर तुम्हाला खाद्य जत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. परत झाकण ठेवूया आणि साधारणतः दहा मिनटं स्लो गॅसवरती आपण वाफ काढूया. साखर व्यवस्थित वितळण्यासाठी साधारणपणे दहा मिनटं लागतात. गॅसची फ्लेम आपल्याला मंद आचेवर ठेवायची आहे. साखर पूर्णपणे वितळली की आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत वन टीस्पून जायफळ वेलची पावडर. जर तुम्हाला आवडत असेल तर केशरसुद्धा याच्यामध्ये ॲड करा. मी कुठल्याच प्रकारचे ड्रायफ्रूट नाही घातलेत, कारण मला नुसता मँगोच्या टेस्टचा शिरा हा आवडतो. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकतात, हे ऐच्छिक आहे, तुमच्या आवडीवरती आहेत. परत एकदा पाच मिनटं मी वाफ काढणार आहे. टोटल मी झाकून पंधरा मिनटं वाफ काढली होती. बघा साईडून तूपसुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे. आपण सुरुवातीलाच पाऊण वाटी तुपातलं दोन चमचे इतकं तूप मी काढून ठेवलं होतं. सगळ्यात शेवटला गॅस बंद करून हे उरलेलं तूप जे आपण आधी काढलं होतं ते मी वरतून टाकणार आहे. अप्रतिम चवीचा मँगो शिरा तयार झाला आहे. मे महिन्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मँगो येतात, तर नक्की ही रेसिपी करून बघा, तुम्हाला आवडेल अशी ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हापूस आंबा नसेल तर तुम्ही इथे पायरी आंबा किंवा जे मार्केटमध्ये रेग्युलर आंबे येतात ते सुद्धा यूज करू शकतात. फक्त मांग मँगो आधी चव करून बघा की तो किती गोड आहे. जर गोड असेल तर साखर तुम्ही कमी जास्त करू शकतात. मी घेतलेला हापूस आंबा होता आणि तो खूपच जास्त गोड होता, त्यामुळे मी एकच वाटी साखर यूज केलेली आहे. त्यामुळे साखरेचं प्रमाण घेताना आंबा आधी चाखून बघणं गरजेचं आहे. अप्रतिम चवीचं मँगो शे शिरा इथे तयार झालेला आहे. मी थोडंसं गार्निशिंग केलं आहे ड्रायफ्रूट्स आणि सॅफ्रॉननी.